नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता येत असणाऱ्या जन्माष्टमीच्या दिवशी कोणते उपाय करावयाचे आहेत, हे उपाय केल्याने आपण लवकरच धनवान होऊ शकतो, आपल्यावरती श्रीकृष्णांची कृपा सदैव राहू शकते आणि असे सोपे आणि कोणीही करू शकेल असे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर या जन्माष्टमीला यापैकी कोणताही उपाय नक्की करा आणि श्रीमंत व्हा. त्या अगोदर माझ्या व्हिडिओला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब करत नसाल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील जरूर करा. तुम्हाला कशा प्रकारची माहिती हवी आहे हे देखील कमेंट करून मला जरूर सांगा. आत्ता जे मी उपाय सांगणार आहे ते ज्योतिषीय आधारावरती आहेत, जे तुम्ही कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कराल तर कृष्णांची कृपा तुमच्यावर सदैव राहील. त्यांना प्रसन्न करून तुम्ही देवतांचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. त्यापैकी पहिला उपाय आहे, हा उपाय तुमच्या आर्थिक स्थितीला सुधारण्यास आणि तुम्हाला धनवान बनवण्यासाठी आहे. या उपायानुसार तुम्ही जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद द्यायचा आहे. लक्षात ठेवा, जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला आवडते अशी पांढरी मिठाई किंवा खिरीचा प्रसाद अर्पण करावयाचा आहे. या खिरीमध्ये किंवा मिठाईवर तुळशीचे पान अवश्य घालायचे आहे. यामुळे श्रीकृष्ण लवकर प्रसन्न होतात. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णांचा अभिषेक केल्याने देखील तुमच्या आर्थिक स्थितीत सुधार होतो. तुम्ही या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरून कृष्णाचा अभिषेक करा. या उपायामुळे तुमच्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि तो साधक श्रीमंत होतो. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आता जो उपाय तुम्हाला सांगितला जाणार आहे तो उपाय भक्तिभावाने केला तर त्याचे फळ नक्कीच प्राप्त होईल. या उपायानुसार जर तुम्ही कृष्णाच्या मंदिरामध्ये जवळपास जाऊन दर्शन घेऊ शकत असाल तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरिपरमात्मने प्रणतः संतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा सदासुद्धा ओम नमो भगवते वासुदेवाय ओम कृष्णाय नमः यापैकी एका मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावयाचा आहे. जर आपण मंत्र म्हणू शकला नाही तर फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळे फळ व पिवळे धान्य या दिवशी दान करावयाचे आहे. याने देखील श्रीकृष्ण प्रसन्न होऊन लक्ष्मीची कृपा आपल्यावर बनून राहते.
हा उपाय ज्यांच्यासाठी आहे जे आपल्या घराच्या मंदिरातच बालगोपाळकाला स्थापित करून त्यांना जन्माष्टमीचा सण साजरा करणार आहेत. उपायानुसार जन्माष्टमी आरंभ होते अर्थात रात्री ठीक बारा वाजता कृष्णांचे केशर मिश्रित दुधाने अभिषेक करा. हा उपाय तुम्हाला श्रीमंत करू शकतो. कृष्ण कधीही असे जातकाच्या तिजोरीत धनभाव होऊ देत नाही. तर असे आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही उपाय तुम्ही नक्की करावयाचे आहेत. यामध्ये कोणीही हा उपाय करू शकतो असा सोपा उपाय मी आज सांगणार आहे. तो म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला काही रुपये अर्पित करा. पूजा संपल्यानंतर हे रुपये आपल्या पर्समध्ये ठेवा. याने तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही. आता शेवटचा उपाय म्हणजे जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीला गाईच्या तुपाचा दिवा लावून ओम वासुदेवाय नमः हा मंत्र बोलताना तुळशीची अकरा वेळा परिक्रमा करा. याने जीवनातील सर्व दुःख दूर होतील. तर असे काही सोपे आणि कोणालाही करता येतील असे काही उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि गोकुळाष्टमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.